Birdev Done या मेंढपाळाच्या कुटुंबाचं अर्थकारण भटक्या जीवनशैलीवर अवलंबून असल्याने बिरदेवला स्पर्धा परीक्षेची इच्छा असूनही मेंढ्यांच्या मागे दिवसभर वनवन भटकावे लागत असे. या भटकंतीच्या स्थितीवर मात करीत आणि त्यातूनच त्याने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अर्थात UPSC परीक्षा दिली. मंगळवारी दुपारी केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला आणि मेंढ्यांमध्ये वनवन फिरणाऱ्या बिरदेवला शोधण्यासाठी मान्यवरांची अक्षरशः धांदल उडाली. बिरदेवने परीक्षेत 591व्या रँकमध्ये यशाचा झेंडा फडकवला. बिरदेव सिद्धप्पा ढोणे असे या मेंढपाळाचे नाव. यावर बिरदेव काय म्हणाला ते पाहूयात. नियमित पुस्तकांचं वाचन, अभ्यासातील सातत्यपणा, वडील सिद्धप्पा आणि आई बाळाबाई यांच्या कष्टामुळेच मला हे यश मिळाले. त्यांच्या कष्टाची प्रामाणिकपणे राहूनच मी कर्तव्य पार पाडील. कागल तालुक्यातील मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या बिरदेवने गावातील शाळेत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. मराठी शाळेच्या वरांड्यातच तो अभ्यास करायचा. दहावीच्या परीक्षेत 96% गुण मिळवून तो मुरगुड केंद्रात पहिला आला होता. मुरगुड येथील शिवराज कॉलेजमध्ये विज्ञान शाखेत 89% गुण मिळवून पहिला येण्याचा मान त्यांनी पटकावला. त्यानंतर त्यांनी पुण्याच्या COPमध्ये स्थापत्य विभागात उच्च शिक्षण पूर्ण केले. आयोगाची अपेक्षेची तयारी पूर्ण केली. त्यांनी दोन वेळा परीक्षा देऊनही त्याला यश आले नाही, मात्र तिसऱ्यांदा त्याला हे यश आले. Bureau report, Zanzavat news.